चला आज बनवायची आपल्याला मस्त besan barfi आणि आपल्याला बनवायची दूध आणि बेसन मिळून मिक्स करून. सुरुवातीला बघा मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर, थोडे 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे मी, विलायची पावडर आहे आणि तूप घेतलेलं आहे एक वाटी. सुरुवातीला आपल्या त्याच कढईमध्ये बघा पॅनमध्ये मी एक वाटी बेसन टाकलेलं आहे, दूध घेतलेलं आहे एक वाटी. आपल्याला बेसन आणि दूध मिक्स करायचं आहे आणि besan barfi आपली तयार करायची आपल्याला मस्त. खूप छान तयार होते एकदम. आणि आता बघा आपल्याला तूप टाकायचं आहे, नंतर परत मी थोडं नंतर टाकणार आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, दूध, तूप आणि बेसन पीठ. खूप छान तयार होते आपली besan barfi. आता दिवाळी आलेली जवळ आणि आता गॅसवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. सगळं मिक्स झालेलं आहे आणि गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि नंतर कमी गॅसवर आपल्याला पूर्ण हलवत राहायचं आहे आपल्याला. मोठा गॅस नाही करायचा, कमी गॅसवरच करायची आपल्याला. सारखं हलवत राहायचं आपल्याला. सहज आता नॉनस्टिकच कढई घ्या, म्हणजे खाली लागत नाही. आता बघा छान आपलं तयार झालेलं आहे बघा. आता आपल्याला त्याच्यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे. आता होत आलेलं आहे बघा आपलं बर्फीसाठी मिश्रण. आता आपल्याला वरून साखर आणि विलायची पावडर टाकायची आहे. खायला खूप छान लागते. लाडू तर बनवतोच आपण बेसनाचे, पण बर्फी तर खूपच छान लागते. साखर आपण चवीनुसार टाकायची, थोडंसं आपल्याला जास्त गोड असल्यास जास्त टाकायची, पण मी कमी वापर केलेला आहे साखरेचा.
आपण साखरेचा भुरा पण मिळतो, तो पण टाकला तो पण चालतो आणि पिठी साखर पण चालते. सगळं मिक्स करून घ्यायचं बघा, साखर, विलायची पावडर ते सगळं. आणि नंतर मग ताटाला आपल्याला तूप लावून त्याच्यामध्ये आपल्याला मस्त बर्फी तयार करायची, त्याच्या वड्या पाडायच्या मस्त. सगळं मिक्स झालेलं आहे बघा आता. आता ताटाला मी तूप लावून घ्यायचं आपल्याला ताटाला. आणि बघा आता आपल्याला टाकायचे ताटामध्ये उलटणीच्या साहाय्याने सगळं मिश्रण बेसनाचं. आणि मस्त बर्फी तयार करायची आपल्याला, थापून घ्यायचे चांगलं. आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये पिस्ते टाकलेले वरून, बारीक करून घेतले होते. आणि परत ते उलटणीच्या साहाय्याने बघा दाबून घ्यायचे. थोडा चांदीचा वर्क घेतला तो पण लावलेला आहे मी. त्याच्याने मिठाई एकदम असं वाटतं आपण मार्केटमधूनच आणलेली आहे. आणि काप करून घ्यायचे मस्त चाकूच्या साहाय्याने. आणि आपली आता बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा किती मस्त तयार झालेली आहे आपली besan barfi.